अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई शाखा नांदेड जिल्ह्याच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या रमाई आंबेडकर जयंती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून गृह विभागाच्या कक्ष अधिकारी मनीषा कराडे, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, संघटनेचे राज्य महासचिव डॉक्टर उत्तम सोनकांबळे, प्रदेशाध्यक्ष प्रमोद गजभारे, जिल्हाध्यक्ष गंगाधर वडणे, वंचितचे माजी जिल्हाध्यक्ष इंजिनियर प्रशांत इंगोले, प्रभू सावंत, राज गोडबोले, माधवदादा जमदाडे, पत्रकार सुभाष लोणे, कनिष्क सोनसळे उपस्थित होते. याप्रसंगी कर्तृत्ववान महिलांचा व कलावंतांचा रमाई रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात जिल्ह्यातील कलावंत व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र. आपण आज या महाराष्ट्राच्या नांदेड नगरीमध्ये, आता नांदेड म्हणलं तर चळवळीचं अत्यंत महत्त्वाचं केंद्रस्थान आहे, ऊर्जास्थान आहे. आणि ह्या नांदेड नगरीमधून काल सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माता रमाई यांचा एकशे सत्तावीसावी जयंती अत्यंत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवण्यात आलेल्या संघटनेच्या माध्यमातून. आणि आज दुसरा दिवस आहे. आमच्या संघटनेच्या सांस्कृतिक शाखेच्या माध्यमातून आज दिवसभर प्रबोधनात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. आपण म्हटलेलं आहे की संघटनेचं आत्तापर्यंतचं कार्य काय आहे, तर मला अत्यंत स्वाभिमानाने आणि अभिमानाने सांगू इच्छितो की या जगाला ज्ञानत नाही असं कोणी नाही, जे की महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्यच एवढं मोठं आहे की त्यांच्या कार्याची दखल जगाने घेतलेली आहे, विश्वाने घेतलेली आहे. विश्ववंदनीय, विश्वभूषण, विश्वरत्न म्हणजे बाबासाहेबांना कुठलीही पदवी दिली तरी ती कमीच आहे. एवढं कायदे पंडित, सर्व अष्टपैलू असे या देशाला जगाला लाभलेले रत्न म्हणजेच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला स्मरून, यांच्या कार्यातून, यांच्या अथांग प्रयत्नातून जे काही या देशाला भारतीय संविधान लाभलेले आहे, या संविधानाच्या माध्यमातून आमची संघटना सं-, स-, संविधानाच्या चौकटीत राहून राज्य शासनाच्या दरबारी अधिकारी कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला उकल देण्याचे कार्य संघटनेच्या माध्यमातून सातत्यपूर्ण केलेलं आहे. अर्थात सांगायचं झालं तर आरक्षणाचा विषय असेल, तुमचा बेरोजगारीचा विषय असेल, शेतकऱ्यांचे विषय असेल, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील, विविध प्रश्न असतील, आमच्या कला सांस्कृतिक क्षेत्रातील कलावंतांचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नाला न्याय देण्याचं कार्य संघटनेच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे आणि यापुढेही सातत्याने करण्यात येत आहे.
मी डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, भारत वानखेडे अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई या संघटनेचा राज्य महासचिव म्हणून काम करतो. आज नांदेड शहरामध्ये माता रमाई आंबेडकर यांचा एकशे सत्तावीसवा जयंती सोहळा या संघटनेची शाखा सांस्कृतिक विभाग नांदेड जिल्ह्याच्या वतीने अतिशय भव्य दिव्य प्रमाणा स्वरूपामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. आमच्या संघटनेचे आदरणीय भारतजी वानखेडे साहेब, मंत्रालयाचे नेते तथा संघटनेचे मंत्रालय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे संघटनेच्या महिला नेत्या आमच्या कराडे मॅडम, कक्ष अधिकारी गृह विभाग मंत्रालय मुंबई या पण या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचं आम्ही रमाई रत्न पुरस्कार देऊन त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत. आमचा सांस्कृतिक विभाग हा जो संघटनेचा आहे अतिशय कार्यरत शाखा आहे. आमच्या सांस्कृतिक विभागाचे प्रदेश अध्यक्ष प्रमोदजी गजभारे साहेब आहेत. त्यांनी अतिशय महाराष्ट्रभर फिरून संघटना उभा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. नांदेड शहरामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये त्यांच्या शाखा आमच्या विभागाच्या शाखा आहेत. रमाई जयंती सोहळा असो का बुद्ध पहाट असो, सांस्कृतिक कार्यक्रम सातत्यपूर्ण घेणारे आमचे प्रमोदजी गजभारे साहेब आहेत. आज कार्यक्रम रमाई जयंतीचा लावलेला आहे. याच्यामधून मी महिलांना, माझ्या माता भगिनींना, मग कुठल्याही जातीतल्या महिला असो, त्यांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की रमाईचा त्याग, माझ्या माता रमाईचा त्याग आणि बाबासाहेबांच्या प्रती उपसलेलं कष्ट, समाजाप्रती उपसलेलं कष्ट, एक वेळेस रमाई ह्या वसतिगृहाला भेट घ्या द्यायला गेल्या होत्या, तर त्या ठिकाणी मुलं दोन दिवसापासून उपाशी असणारं त्या ठिकाणी त्या बघितल्या. तिथल्या व्यवस्थापकांनी सांगितलं तर रमाई मातेनं स्वतःच्या अंगावरचे दागिने काढून त्यांना दिले आणि ते विकून या मुलांना भोजनाची व्यवस्था करा असं त्यावेळेस सांगितलं. एवढं मोठं एक त्याग आणि समाजाला आधार देण्याची जी त्यांची विचारसरणी बाबासाहेबाच्या पाठीवरती एक सावलीप्रमाणे माता राहिलेल्या आहेत.
ॲक्च्युली आज एक खूप चांगला कार्यक्रम, जे कलाकार मंडळी आहेत त्याच्यामध्ये आपल्या माता भगिनी आहेत की जे खऱ्या अर्थानं त्यांचा एक सत्कार होणं गरजेचं आहे. तो सत्कार करण्याच्या अनुषंगाने आज विसावा या ठिकाणी, विसावा हॉटेल या ठिकाणी कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला मुंबईहून वानखेडे साहेब आले होते, त्यांच्यासोबत त्यांची टीम आली होती आणि या ठिकाणी प्रशांत इंगोले साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज सत्कार कार्यक्रम होता. एक स्त्री जिनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये मोठी मोलाची भूमिका बजवली अशा रमाबाई यांचा आज जयंतीनिमित्त हा कार्यक्रम होता आणि या ठिकाणी मी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी खूप छान कार्यक्रम झाला, आनंद घेतला. मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. प्रथम माता रमाईच्या जयंतीनिमित्त सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक छोटीशी लाईन है. अशी माझी माय होती रमाई, अशी माझी माय होती रमाई, अशी माझी माय होती रमाई, अशी माय माझी होती रमाई. जणू शिंपल्यातील, जणू शिंपल्यातील मोती रमाई, जणू शिंपल्यातील मोती रमाई. धन्यवाद, thank you.
शासकीय निमशासकीय सामाजिक संघटना मंत्रालय मुंबई सांस्कृतिक विभाग शाखा जिल्हा नांदेडचा मी जिल्हाध्यक्ष गंगाधर वडणे. आज माता रमाई जयंतीनिमित्त आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये भीमगीताचा कार्यक्रम नामवंत कलावंत तुषार गंगाधर वडणे यांचा गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमामध्ये माता रमाई रत्न पुरस्कार आम्ही वीस ते पंचवीस महिलांना प्रदान केला. त्याच पद्धतीने शहरामध्ये जेवढे काही सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक महिला मंडळं आहेत त्यांचासुद्धा आम्ही सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला. सर्व कलावंत या ठिकाणी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थानं कलावंताच्या वतीनं माता रमाईला गीताच्या माध्यमातून आम्ही आदरांजलीपर कार्यक्रम केला. त्यांचे जे काही कार्य आहे ते प्रत्येक गायकानं आपल्या गीतामधून समाज प्रबोधनाच्या माध्यमातून त्यांनी ते केलेलं आहे.